नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना, रामकृष्ण हरी. आज आहे बघा एकादश पण आणि आमच्या गावची जत्रा पण. तर आम्ही चाललो आता जत्रेला. अं, गावच्या जत्रेला म्हणल्यावर जावंच लागते, त्यामुळे निघालो.
जावं लागतंय.
आणि उपास आहे म्हणून आम्ही लय काय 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 घेतलंय.
त्या दिवशी येते आम्ही पंढरपूरचं पांडुरंगा दर्शन घेऊन आलोय मधनं, ह्याच्यातनं चंद्रभागा नदीवरनं.
हां आणि
त्यावेळेस बी गर्दी होती, पण आता लई असणार गर्दी, त्यामुळे आम्ही तेव्हा दर्शन घेऊन आलो येतात तिकडून फलटणवरूनच. व्हिडिओ हे हे व्हिडिओमध्ये बघितलं असेल गर्दी.
मग काय लय डेंजर. दिवसभर होता अजून त्या वारीतच.
हा, वारीतच होतं, त्यामुळे वारीतनं दर्शन सगळं घेऊन आलो. नाही तर लोक म्हणत जत्रा चालला वारीला चालला नाही.
तसं म्हणायचं कसं माहिती आहे ना, काय घटना आधीच सांगितलेली आहे. विठ्ठल स्वतः आलता भेटायला, होय.
हा,
मग तसं असते. तर आम्ही पण वारीमध्ये दर्शन घेतले.
आणि वारीचं आषाढी एकादशी सगळे उपास बघा, उपास दाखवा काय काय आणले काय नाही.
हो, उपास आहे बरं काय, उपास.
कायच खात नाही ती, काय काय उपासाचं काय सगळं खात नाही ती,
हा, उपास आहे बघा, उपास आहे बघा, उपास आहे बघा,
चक्की आहे, दानर शाबू आहे, ही वेपर्स आहे, ही ही वेपर्स आहे, ही राजगीरचा लाडू आहे.
काहीच खात नाही ती.
आहे का उपास आहे बघा आमचा.
हा सगळा उपास आहे. पण ही
किती भारी उपास आहे बघा. काय काय पिशवी दाखवा, अख्खी पिशवी दाखवा.
आखी पिशवी दाखवू का? हो बाई, उपास आहे.
हा, उचलून हा का, उपास आहे उपास. <laughs> डेंजर मध्ये एवढे मोठे पैसे घेतले तर
सगळं कसं भरलंय.
हा
तसा काही विषय नाही. आम्ही सगळे ऑल फॅमिली चाललो ना तिकडं, त्यामुळं मग सगळ्यांना पुरावा असं घेतले.
हा, सगळे जा सगळे जाणार आहे ती जत्रेला.
हं, आमच्या दोन्ही ताई येणार, परत अजून आमची पाहुणी सगळी येणार आहे ती, त्यामुळं आम्ही भरपूर असं खायला घेतले.
सगळे येणार आहेत म्हणून
बैठक मांडून खायचं सगळं.
मग काय.
ते बी रानात आपल्या.
हा, आमच्या शेतात
हां, आणि तिथं बघा आमचं शेत पण आहे, आमचं घर पण आहे, तुम्हाला दाखवतो. आमचं जुनं जुन्या पद्धतीचं घर, जुनं घर, ते काय उघडायला यायचं नाही.
जिथं माझं बालपण गेलं ती जागा.
हां, तर चला आपण जाऊया आमच्या गावी, म्हणजे माझ्या सासरी.
हा,
माझं खरं सासर मोळ मोळ म्हणून सांगते ना मी, तर तुळशी आहे माझं सासर.
तुळशी आहे.
तर चला बघूया आपण आमचं घर, शेती वगैरे सगळं दाखवतो तुम्हाला. तर पोचला बघा एकदाच आमच्या घरापाशी. आता घर तर एवढं झाकून गेलं का नाही गवतानं, सगळं झाडाच्या फांद्याही वाऱ्यानं खाली आले त्या. तिथं आपलं घर आहे बघा. आणि हे सगळं साफसफाई करायला चालू आहे. आता हे गवत आलेलं असल्या ह्याच्यात कसं बसायचं, आता हे काढून बसावं लागतं. काढायची तयारी पण चालू आहे. मी इथलं काढलं गाडीपासलं, दरवाजापासलं, ते चालू आहे साफसफाई होय.
तिथं राहायला कोण नसल्यामुळे हे सगळं गवत आले ग.
मग काय राहायलाच पण.
तिथं राहाय बाबी राहत होती, पण ती राहाय बाबी नाही इथं.
तर आता आम्ही हे गवत काढून घेतो, परत तुम्ही बघा कसं स्वच्छ होतंय.
धसकाला लागलं माझ्या. बघा आता इथं स्वच्छ करायचं चालू आहे. सगळं साफसफाई करायची.
हा, तुम्ही काय
बघा इकडे आहे बघा. खुशा काढ काढ, मदत करू लाग जरा. अई खुशी उपसता येत नाही.
स्वच्छ केलं ते मारत,
पप्पा बघा इकडे बघा.
मी स्वच्छ केलं ते मारत बसते. बरं झाले सगळं.
निवांत स्वच्छ केलं. मला बी येतंय बर का, मला बी येत. बघा तिथं आपलं घर आहे बघा, दिसत नाही.
इथं नाही, झाडात आहे घर ग. ते झाड केवढं होतं बारकं, एवढं मोठं झालं.
बघा इथं आहे. बघा का कुठं आहे बघा, दिसतंय का जवळ?
साप धरून वरची योग्यता
साधारण असतंय काय नाही. पप्पा पण काय पण म्हणतात बरं का.
तू रोडवर बसलेलं परवडेल.
हे इथं बसायचं रोडवर असते काय? बंद करते गाडी.
शिवानी काय खायली ग?
पेपर्स.
लगे आला का लगेच चालू पण केलं का तुम्ही?
सकाळी टाकली एकदम ओके मध्ये खटखट साफसफाई करून आता खाली घ्यायचं काम करा.
मम्मी गेल्या वर्षी अर्धा होता तिथं बसला होता घरापाशी.
हम्म, हा. आता सगळं गवतच आहे, घर पण दिसेना. इथं हाय, इथं हाय बघा, इथं दिसतंय, पण गवत झाडं आडवे आल्यामुळं काय कळना नाही, सगळं गवतच आहे.
दिसायलाय मला. झूम करून बघ.
त्यातच बसलो आम्ही थोडं थोडं गवत काढून असं.
हेच तर खावा काहीतरी.
<laughs>
आणायची भाऊ काय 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 खाता घेऊन ये आता.
आलं गे पिलू पण. यो हवा थरलं कंपनी, थरलं नाही, धाकटी कंपनी आली धाकटी. योक होक हवाच आहे, होक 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 परी परी.
जत्रा जत्रा जत्रा.
ऐ बर बर
आली आली.
आली बघा धाकटे, काय धाकटे जायला लागले, थोरले जोड पण आले आता. हा धाकटे आधी आले. अहो आत्ताच आले तेव्हा त्या पण येऊन टेकलंच तर तुमची पण गाडी आली. हा चला बसली पंक्तीला बसली बघा सगळीजण आता.
माळून नसते ते. हा लगे बसा बसा सगळे बसा बसा सगळे बसा सगळे बसा.
अजून आहे गावात लय करून
म्हणजे तुम्हाला होय तुम्हाला लक्षात कधी आलं माळून मध्ये आलं मागच्या माकडं बघितलं, हे माकडं लक्षात राहिलं काय करायचं?
आहे का?
अरे आपलं माकड कुठं आहे? मग लक्षात आलं त्यांच्या.
चला रे घराजवळ जाऊया. घराजवळ जायचं आहे, परत घराच्या माग देव आहे, परत घराच्या माग आपलं शेत आहे, रान धावायचं आहे. बघा नाही तर पेशवे तशीच ठेवली वे, काय खरं नाही. बघा हे सगळं इथून तिथून दिसतंय ना, जे इथून तिथून दिसतंय ते आपलंच आहे.
उडीद पण आपलाच आहे, कोथिंबीर आपली आहे.
कोथिंबीर कुठे दिसते तुम्हाला?
काय कोथिंबीर आहे? कोथिंबीर कोण आहे? पप्पा इथं काय
मधी मध्ये पडली असेल वचकून.
चुकून चुकून पडली काय? हो का ही लावलेली कोथिंबीर चुकून चुकून पडली काय?
अव लावली होती वाटतं, नीट आली नाही दिसते.
हा, लावली कोथिंबीर आहे
हो हाय हाय पुढं हाय.
काय सगळी कोथिंबीरच लावली का काय?
चला घेऊया थोडी आपण.
ए खुशा, हा घे घे घे.
आता आपलंच आहे म्हणलं घ्यायचंय कशाला.
घ्यायचंय कशाला? घ्या घ्या.
चला आम्ही घेतो आता थोडे थोडे कोथिंबीर. नको बाय कशाला, जाऊस तर इजळून जायची, पण इजळून जायची घरी जाऊस तर.
हा एवढी एवढी काळी बगळे एक दोन तिकडे बघा आहे का?
हे सगळं आपलंच आहे बघा, काय सुद्धा नाही इथून तिथून.
हा घ्या. ए घ्या सगळं कना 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 कना.
या मग वाऱ्यानं हलायला लागली मी.
या.
बघा इथं देव आहे आमच्या घरामागं, पाया पडायला लागली. जा खुशी तू पण, मी पण येते जा. बरं थांब मी घेते. हं, जा जा. आता हिला घ्यावं,
या तुझ्या.
घ्या की तिथं येऊन हवं. खुशा पड पाया.
पल्ली.
पडली का? मी पण पड. चला मी पण आली बघा. हे आमच्या घरामागचा देव, इथं घर आहे आमचं, ही घराची पाठची साईड आहे. आता इथं पाया पडून घेऊया आपण.
सगळ्या मध्ये सगळ्या मध्ये तुम्ही चला घे. मी आलो की सगळ्यांना.
झालं बघा सगळं फिरून, परत अं, जत्रा वगैरे, देवाचं दर्शन सगळं ओकेमध्ये खटाखट झाले. आता निघालो घरी. दोन्ही ताई गेल्या त्यांच्या त्यांच्या घरी, वेगळे रूट होता त्यांना, आम्हाला आम्ही वेगळ्या रूटनं आला. लेकरं तर झोपली गाडीत.
देवदर देवदर्शन झालं आता, नारळ फोडून झालं, बघायचं झालं, सवारीच्या पाया पडून झालं, आता घरी जायचं.
आता घर को आम्ही.
हा, ते दोघी गेल्या आता तिकडं इकडं, एक एकीकडे एक एकीकडे, एकाच रस्त्याने गेल्या त्या पण.
चला. हं, त्यांचं त्यांचं घर तिकडं आहे, त्यामुळे त्या तिकडून गेल्या, आम्ही इकडून आलो.
देवदर्शन चांगलं झालं. हा.
तर चला, बाय बाय.